नमस्कार, Nivedita Saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अरे वा, किती दिवसांनी वाक्य बोलायला मला किती आनंद झालाय. मधल्या काळामध्ये मला खरंच व्हिडिओज टाकता आले नाही, त्याच्याबद्दल मलाच खूप वाईट वाटतंय, कारण इतक्या वर्षांची ही जर्नी, इतक्या वर्षांचा हा प्रवास तुमच्या सोबतीने मी करते. तुमच्या एन्थुझियाझममुळे, तुम्ही माझ्या चॅनलला जो भरघोस प्रतिसाद दिलात त्याच्यामुळे मी करतेय. त्यामुळे माझे यश फक्त तुमचंच आहे आणि तुमचंच आहे. मी सध्या एक तुम्ही बघत असाल स्टार प्रवाह वाहिनीवरती आई बाबा रिटायर होत आहेत ही एक मालिका करतेय आणि त्याच्यामुळे मी आईचा म्हणजे टायटल रोल करत असल्यामुळे कंटिन्युअस माझं शूटिंग चाललंय आणि मला खरोखरच त्यामुळे वेळ मिळत नव्हता, सुट्टीच मिळत नव्हती, सतत कामामध्ये मी बिझी होते. तर आता काय सुरुवात करूया, बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला भेटते, काय दाखवू? नेहमीप्रमाणे माझ्या आईकडनं शिकलेली एक माझी आवडती डिश मी तुम्हाला दाखवणार आहे. या सीझनमध्ये तुम्हाला माहितीये का, आपल्याला ते हरभरे मिळतात, हिरवे हरभरे, ज्याला आम्ही सोलाणे म्हणतो. त्या हिरव्या हरभऱ्यांची खिचडी माझी आई इतकी अप्रतिम करायची. खूप सोपी खिचडी आहे. आपण म्हणूया सध्या मी काही तुम्हाला ना वन पॉट मील्स दाखवणार आहे. म्हणजे हिरव्या हरभऱ्यांमुळे प्रोटीन पण आलं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी थोडंसं नारळाचं दूध घालणार आहे, त्याच्यामुळे छान नारळाच्या दुधाची एक एनर्जी, त्या प्रकारचे कार्ब्स आहेत. आणि राईस आहे, राईस सुद्धा एक कार्बचाच प्रकार आहे. तर अशी एकमेव डिश, नुसतं तेवढी ती खिचडी तुम्ही घेऊन गेलात ना, मस्त प्रोटीनयुक्त खिचडी अशी ती खिचडी होईल. तर ती सोलाण्याची खिचडी म्हणजेच हिरव्या हरभऱ्याची खिचडी कशी करायची ते आपण बघूया. सोलाण्याच्या किंवाच हरभऱ्याच्या खिचडीला काय काय साहित्य लागतं ते बघूया. आपण एक हरभरे घेतलेत, हे खरे तर याच सीझनमध्ये हे हरभरे मिळतात. असे बघा, असे हरभरे आपण सोलून घेतलेत ते आणि छान फ्रेश सुंदर आहेत. सोलून ते पाव किलो भरताय. त्याचबरोबर आपण घेतलाय साधारणतः अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त तांदूळ. म्हणजे जितके तुम्ही हरभरे घ्याल त्याच्या दुपटीने तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण घेतले 2 कांदे बारीक कापून, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या, याला लाल तिखट आपण घालत नाही, त्यामुळे तुम्हाला जितकं तिखट आवडेल तितक्या तुम्ही मिरच्या घ्या. मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 4 पाकळ्या लसूण आणि 2 इंच आलं. त्याचबरोबर आपण घेतलंय थोडंसं नारळाचं दूध. हळद तिखट मीठ तर असणारच आहे, ह्याच्यात आपण थोडासा गरम मसाला आणि थोडासा गोडा मसालाही घालणार आहोत. चला आपण सुरू करूया. सर्वप्रथम आपण आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचं एक बारीक वाटण करून घेऊया. तर तयार आहे आपलं आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचं वाटण. आधी घालूया आपण तेल.
तेल तापलं, आता 1 चमचा जिरं घालूया. आणि हिंग नेहमी पोटाला चांगलं असतं, त्यामुळे आपण थोडंसं हिंग पण घालूया त्याच्यात. आता सर्वप्रथम आपण घालूया कांदा. आता हा कांदा जरा परतून घेऊया चांगला. थोडासा त्या कांद्याचा रंग बदलला बघा. आता आपण त्याच्यावर घालूया थोडी हळद. लाल तिखट असंही आपण घालणारच नाही आहोत. आणि मग घालूया पहिल्यांदा तांदूळ. तांदूळ ना आपण छान असे परतून घेऊया. हे तांदूळ मी साधारणतः 2 तास धुवून हडकत ठेवले होते. हडकत ठेवले होते म्हणजे नॅचरली ड्राय करत ठेवले होते. आमची टिपिकल भाषा आहे ती. तांदूळ चांगला परतून घ्यायचा एकदम. तो तांदूळ बघा आपल्याला तर दिसतंय की तो चांगला फुलायला लागलाय. तांदूळाची साईज वाढली बघा. निदान 2 तास तरी तांदूळ हडकत ठेवायचं, म्हणजे धुवायचं, त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि ते ड्राय करत 2 तास तरी ठेवायचं. तांदूळ छान परतले गेले पाहिजेत. अजून थोडा 2 मिनिटं तरी तो परतायला पाहिजे. साधारणतः 5 ते 7 मिनिटं ते तांदूळ परतावे लागतात. आणि ते करताना ते सतत हलवले पाहिजेत. नुसते ठेवून दिले ना तर मग तांदूळ कडकडीत होतात आणि ते इव्हनली भाजले जात नाहीत, सगळीकडनं छान परतले जात नाहीत ते. त्यासाठी ते सतत हलवत राहणं गरजेचं आहे. आता बघा छान त्याला फुलला येतो तांदूळ एकदम मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया हरभरे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हे जे वाटण आपण करून ठेवले ना ते वाटण.
आता आपण घालूया मीठ, तुमच्या तुमच्या अंदाजाने घाला. आता ह्यात घालूया थोडासा गोडा मसाला. ॲक्च्युली एक मी तुम्हाला मसाले भाताचा मसाला दाखवला होता माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये की मसाले भात करताना स्पेशल केलेला मसाला दाखवला होता, तोच हा मसाला आहे घरी केलेला जो मी आत्ता ह्याच्यात घालतेय. आणि फक्त फ्लेवरसाठी अगदी एवढूसा गरम मसाला घालते. छान सगळं मिळून आलेलं आहे. त्याच्यात घालूया आपण नारळाचं दूध. आता हे नारळाचं दूध खूप जाड आहे, घट्ट आहे, त्याच्यामुळे साधारणतः एका नारळाचं दूध असेल त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी पण घालणार आहे. पहिल्यांदा मी थोडं नारळाचं दूध घालते. आता आपण ह्या पॉइंटला ह्याच्यामध्ये घालूया गरम पाणी. मी त्या नारळाच्या दुधाच्या ह्याच्यातच घेतलंय. ही खिचडी एकदम सुकी सुकी नसते, थोडीशी ती काय म्हणूया अशी सुरमट, अशी थोडीशी मऊ असते, त्याच्यामुळे जरा त्याच्यामध्ये पाणी थोडंसं आपल्याला जास्त घालावं लागेल. काय आहे शेवटी हा पुलाव किंवा बिर्याणी नाहीये, ती खिचडी आहे. आणि खिचडी जरा मऊ असलेली, थोडीशी सरबरीत असलेली अशी खिचडी जास्त छान लागते, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जरा पाणी अजून घालूया. मी आता ही खिचडी बासमती तांदळाची केली आहे, पण ही खिचडी सुरती कोलम किंवा आंबे मोहराची पण अतिशय सुंदर लागते. आता आपण त्याच्यावरती ठेवून देऊया झाकण आणि ती जरा खिचडी होऊ देऊया.
आता ती ऑलमोस्ट आपली होत आली आहे खिचडी. मस्त सुवास येतोय त्याचा, वा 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 वा. पण बघूया, थोडासा अजून शिजायला पाहिजे भात आणि हरभरे हे जरा शिजायला वेळ लागतो. ही तुम्ही कुकरमध्ये केलीत तर जास्त बेटर. आता ह्या पॉईंटवरती आपण ह्याच्यामध्ये छान मस्तपैकी वरून 2 चमचे साजूक तूप घालूया, त्याचा सुवास खिचडीला आणखीन छान येतो. आणि थोडा वेळ खिचडी अजून आपण ठेवून देऊया. तयार आहे आपली सोलाण्याची खिचडी, म्हणजेच हिरव्या हरभऱ्यांची खिचडी. छान बनवली आपण मऊ मऊ गरम गरम खिचडी, त्याच्याबरोबर छान तळलेला पापड, सांडगी मिरची आणि काकडी, कांदा, टोमॅटोची दाण्याचं कूट घातलेली कोशिंबीर. काय पाहिजे मग? या जेवायला. तुम्हाला ही डिश कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना माझ्या रेसिपीज बघायला सांगा. माझ्या रेसिपीज स्वतः करून बघा, त्या कशा वाटतायत या कॉमेंटसुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि मुख्य म्हणजे बेल आयकनला हिट करायला विसरू नका.